सर्वांना नमस्कार. एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त शिक्षण सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे, दिनांक बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै. आज रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी विद्यांजली पोर्टलबाबतची माहिती विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देणे अपेक्षित आहे. विद्यांजली हे संस्कृत भाषेतील विद्या म्हणजे योग्य ज्ञान आणि स्पष्टता आणि अंजली म्हणजे दोन्ही ज्ञानांची दोन्ही हातांनी अर्पल या शब्दांचे एकत्रीकरण आहे. विद्यांजली हा शालेय स्वयंसेवक कार्यक्रम आहे आणि विद्यांजली हा शालेय स्वयंसेवक कार्यक्रम आहे आणि खा शाळांमध्ये समुदाय आणि खाजगी क्षेत्राच्या सहभागाला चालना देण्यासाठी भारताच्या मानव संसाधन विकास मंत्रालयाचा एक उपक्रम आहे. याची लॉन्चिंग जून दोन हजार सोळामध्ये झाली आहे. विद्यांजली या योजनेअंतर्गत असे अनेक ज्या लोक ज्यांना अध्यापनाचा अनुभव आहे किंवा असे सुशिक्षित लोक ज्यांना सरकारी शाळेत शिकायचे आहे परंतु ते सरकारी शा नियमानुसार ते करू शकत नाहीत, त्यांना विद्यांजली योजनेअंतर्गत अनुलंब आहेत. शालेय सेवा क्रियाकलापांमध्ये सहभागी व्हा आणि मालमत्ता, साहित्य, उपकरणे योगदान द्या. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये शालेय शिक्षण विभागाच्या पोर्टलवरून विद्यांजली पोर्टलबाबतची माहिती देण्यात आलेली आहे.